धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बस स्थानक हे महत्त्वाचे स्थानक आहे. या ठिकाणाहून दररोज 200 ते 250हून अधिक प्रवासी बसने प्रवास करतात. या ठिकाणी सर्व बस थांबा घेतात, मात्र काही बस वाहक मुजोरी करत आडूळ स्थानक येथे थांबा घेत नाहीत. आज सकाळी पाचोड बस स्थानकामध्ये प्रवाशांनी पाचोड येथून आडूळवरती प्रवासी घेण्यास विनंती केली. यावेळी महिला बस वाहकाने नकार दिला. यावरून वाहकामध्ये व प्रवाशामध्ये बाचाबाची झाली. थोड्या वेळाने मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारीमध्ये झाल्याचे दृश्य समोर आले. आज सकाळी पाचोड बस स्थानकामध्ये प्रवाशांनी पाचोड येथून आडूळवरती प्रवासी घेण्यास विनंती केली तर महिला बस वाहकाने नकार दिला. यावरून प्रवाशामध्ये व वाहकामध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारीमध्ये झाल्याचे दृश्य समोर आले. प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली, मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली. त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. सदर प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर सदरील हाणामारीचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. थेट छत्रपती संभाजीनगरहून फोन लाईनवरून जोडले गेले आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, काय आहे सध्याची परिस्थिती आणि कसा हा प्रकार घडला होता?
हे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड बस स्थानकामधील. चक्क महिला कंडक्टरनेच एका प्रवाशाला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बसस्थानक हे महत्त्वाचं बसस्थानक म्हणून मानले जाते. या ठिकाणाहून दररोज 200 ते 250हून अधिक प्रवासी प्रवास करत असतात. या ठिकाणाहून सर्वच बस थांबा घेत नाही, मात्र काही बस वाहक मजुरी करत पाचोड येथून आडूळ थांबा घेत नाही. मात्र आज सकाळी पाचोड बसस्थानकामध्ये प्रवाशांनीच पाचोड येथून आडूळवरती प्रवासी घेण्यास विनंती केली होती. यावेळी एका महिला बस कंडक्टरने नकार दिला. प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारी झाल्याचं दृश्य समोर आलं आहे. प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती देखील केली होती. मात्र बस कंडक्टर महिलाने थेट त्याच प्रवाशांच्या कानाखाली बजावल्याचं दृश्य समोर आलं आहे. त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. सदरील प्रकरण पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकमेकाविरोधात गुन्हा दाखल देखील करण्याची प्रक्रिया सुरू आहे.